खोटं बोलवणं पुढे उठले नाही आदेश आहेत त्यांना राज्य सरकारचे सापडल्या तर त्यांना प्रमाणपत्र द्यायचे नोंदी सापडत होते तसे आदेश आहेत पुऱ्या राज्यात बीडच्या अधिकाऱ्याला काम येत आहे असं नाही जे नेहमीच जे आदेश आहेत जे सूचना त्या काढाव्या लागतात एक पण कर <laughs> परिस्थितीनं मराठ्यांना घेरून देऊ नका काय कारण नाही आचारसंहितेचा आणि समितीचा काय समज नाही समिती काम करते आचारसंहित आपण रक्त जाळून तिचे दोन महिने वाढवून घेतलेले समाजाच्या डेबराचं कल्याण व्हावा म्हणून आणि ते दोन महिने जर ह्या चारशे ते व्हायला गेले नोंदी कधी निघणार त्यामुळे त्यांना जाऊन विचारा पुन्हा अर्ज करा आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या ते परिवारातले सगळे लोक अर्ज करा वेळ वयाला घालू नका कारण ही संधी हिचं सोनं करा चंद्र सूर्य हे आरक्षण निवडणार नाही <laughs> गावची गाव आरक्षणात आता निघायला लागली ज्याच्या नोंदी नसत्या त्यांनी सब रजिस्टर तपासायला सुरुवात करा सब रजिस्टर मध्ये फारशी भाषेत आता सापडायला लागले या आठवड्यात सब रजिस्टर मध्ये खूप नोंदी सापडायला लागल्या फारशी भाषेमध्ये येते आणि तहसीलदार याचा अध्यक्ष आहे कारण खूप दशकानंतर हे आरक्षण मिळाले समाजाच्या अनेकांना या आरक्षणाची वाढ पगत बघत लाखो पूर्ण सुशिक्षित बेकार झाले सगळ्यांची आशा मावळी होती मराठ्यांना कधी आरक्षण मिळेल का नाही प्रत्येक जण परेशान झाला होता लढे मोठमोठाले झाले होते आरक्षण मात्र मिळत नव्हतं काय होत होतं कोणालाच मिळत नाही पण आरक्षण मात्र मराठ्यांना मिळत नव्हतं असं वाटायचं आता खूप प्रचंड मोठा लढा झाला मराठ्यांना आरक्षण मिळव पुन्हा निराश व्हायचे मराठी मराठ्यांचं आरक्षण हो विषय तुमचं वर ते घ्या ते टिकतच नव्हतं सहज घेऊ नका आरक्षण विषय बोलायला सोप वाटत आरक्षण हे साधा विषय नव्हता मग आता कस काय कळालं आपण मॅनेज नाही कर विजयाच्या जवळ की हे काहीतरी करायचं त्यात मी सुद्धा सुटलो नव्हतो पण मी जरा एका टोक्याचा होतो म्हणून मला सरकार निवार माथ्या करून देत इतकं बेकार लागलं म्हणजे निवार माथेच कोणाच जायचं ना मी त्यांच्या पैशाला भरलो ना पार आणि दोनच जागेवर ते लोकांना बुडत होते बघा पैसे आणि पद दोन्ही त्रिया पोहोचवी मला माझं दोन्ही मिळाल्या <laughs> ते जर घेतलं असत पवित्र सेवा परिसरात बोलतो विशेष माझ्या समाजाला कधीच आरक्षण मिळालं असत कधीच <laughs> ज्या विसारखी बनवला असतो लालशी बनवला असतो माझ्या समाजाच्या लेखराला कधीच आरक्षण मिळालं नसतं तुम्हाला आठवड्यातलं सांगतो या आठवड्यात फक्त एवढे एक आठवड्यात मला नाही झालेलं तेवढं अकरा पीएस आपली जर मी स्वार्थी किंवा धानशी बनल असतो तर मला कधीच बघायला मिळत नसत काल दोन अंतर मुली आल्या होत्या त्या कॉनिस्टेबल झाल्या होत्या क्रमांकपत्र निघालो तर दोनही मुलीची रँक बदलली दोन्ही पी एस आयंतर सांगितलं आम्ही कानिष्ट उद्या त्याला पी एस आय म्हणून रुजू व्हायला आपल्या वासिंगची एक मुलगी आहे तिची एकवीसवी रँक आली होती तिचं प्रमाणपत्र बऱ्याला चार दिवसात तिची रँक एकवीस वरून दोन वर आली एकवीसव्या करून दोन रँक बोडाली पहिल्यांदा एकवीसव्या रँकलारी मंडळाधिकारी किंवा नब तहसीलदार झाली दोन रँक आले देशात आहे जर स्वार्थी असतो ते कधीच झालं नसत कधीच मी एवढा नसेवा नाही माझा समाज माझा एका केवळीतून झाला आणि ही संपत्ती माझ्यासाठी सगळ्यात मोठी हे पण दोन दिवस राहील चार दिवस राहील पाच वर्ष राहील मला ते नकोच आजार आम्हाला समाजाला आयुष्याच मिळालं पाहिजे जसं बाकीच्या लोकाच घेऊन स्वतःच्या जाती दिलं तस पण मला आमचं पाहिजे तो लोकच नव्हतं घ्यायचं कोणाचं काल नव्हतं घ्यायचं काही जणांनी दुसऱ्याच कारण आपल्या स्वतःचे खिशात आपल्या नव्हतं करायचं आणि तुम्हाला ह्याच्यात पलीकडे सांगतो तुम्ही मोठ्या संख्येल जण लागत म्हणून सांगायला गो पाच मिनिटात परत आमच्या गाडी तर ठरलो पुढं राहिले सतार गाव कालची रात गेली परवाची गेली आज लवकर गेलो गेलोगरी आणि सगळं बघित होते वर कासून अर्धवर्धा जाणार म्हणजे जवाबिर गाडी घातली ते म्हणल्या रस्ता रस्त्या वेळी उठलो जसे जसे पुढे गाव यायला लागले तसे तसे कार्यक्रम व्हायला ते म्हणजे पाठ समोर आशा करून कारण मी का शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय थांबत नाही अत्यंत जळ होती कारण त्यांचा तिसरा दिवस तिसरी गात त्यांची खोटं जिथे

मी या समाजासाठी करतो कारण ही संधी सोडायची नाही ही जर संधी सोडली पुढच्या पालन हा फिडवायला जाणार म्हणून माझ तुम्हाला एक विनंती की हे राजकारण मध्ये जर राजकारणामध्ये आलं आणि तुम्ही जर स्वतःहून बळ आल तुमच्या पक्षासाठी तुमच्या नेत्यासाठी त्याच पक्ष नेता

हे त्यांची जबाबदारी आपल्या बाब जाताने त्यांना निवडून विधानसभेच्या पाटलावर ते काम करते आरक्षण हायक जबाबदारी त्यांची या देशात मराठाची एक जात अशी की त्याच्या शासकीय नोंदी अत्यापार ओबीस आरक्षणात आहे एकही जात देशात येथील सत्तावीस आरक्षणात दोनशे या कोणचं दाखव मला एक नोंद दाखवली ओबीसीचा ही नोंदी म्हणून मराठ्यांच्या दोनशे चारशे वर्षापूर्वीच्या हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी साकारल्या ओबीसी आरक्षण दाखवले तुमचे कोणाचे कोणाच नाही मग तू कस का उलटच खेळ सांगणार म्हणजे तुम्ही आमच्या देऊ नका तो आमचा दाला काय झालं यांना आरक्षण मंडल कमिशन फक्त एका सर्व्हेवर दिले कोणत्या जातीला मागास सिद्ध केलेलं नाही कारण कायदा सांगतो मागास सिद्ध जात असल्याशिवाय ओबीसी आरक्षणात जाता येत नाही मंडल कमिशन मंडल कमिशन न एकही मागासिद्ध केले मंडल कमिशनला दुसऱ्याला सांगितलं होतं जनगणना मंडल कमिशनने जनगणना विनाय केली एकोणीसशे एकतीस ची इंग्रजाचीच जनगणना उचली त्यांनी आणि तेच आव्हान बनवण्यात यू पी सिंग सरकार पुढं ठेवलं आणि त्याच्यावर त्याला त्यांना चौदा टक्के आरक्षण लागू केलं ते चारच वर्षात तीस टक्के झालं तुम्हाला नाही कळायचं तुम्ही नुसते काम करा आणि पोर शिका सुशिक्षित बेटात झाले म्हणायचं आरक्षण नाही एवढंच बोललं तर खोल घरात शिवून टाका बुम्ही बटल केला आमचं आम्ही जे तुम्ही पोर आहेत ना तुम्ही बारीक ध्यान नाही दिलं कसल्या पादग्यावर विश्व जे भंगार भुंगार होते त्यांना मोठं करून आणि आमचे पुढे देण्याची मिळालं चौदा टक्के आरक्षण देत फक्त नव्वद ला एकोणनव्वद लागणार ते आरक्षण तीस टक्के तर कायदा काय सांगतो लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के आरक्षण द्यायचं शंभर टक्के लोकसंख्या लोक सांगतो पन्नास टक्के लोकसंख्या किती मंडळ केली अठ्ठावीस टक्के ओबीसीची देशात आरक्षण किती दिलं चौदा टक्के नव्वद चारच वर्षात ते आरक्षण तीस टक्के झालं म्हणजे लोकसंख्या किती झाली सात टक्के आता मला सांगा समजा मी वाघेचा रहिवाशी समजा बरोबर नाही लागायचं शिवाजा मागाय या साईटी सा ते म्हणते वाघेशिवाय समजा मी या गावाचा रहिवाशी नवला मी त्या सरपंचाकडे गेलो आणि सरपंचाला सांगितलं माझे चार सदस्य एवढं ग्रामपंचायतला नोंद करून घे त्यांनी घेतली परत चार वर्षाला ग्रामपंचायत मध्ये गेलो चारच वर्ष होता त्याला म्हणलं गो माझ्या घरात साठ सदस्य आपले घर चार वर्षात साठ सदस्य झाले कसे यांचे नव्वद अठ्ठावीस टक्के चौदा टक्के आलं शारच वर्षात यांची लोकसंख्या नच साठ टक्के झाली काही ते आता तुमच्या वेळा वेळ हे असं वाटतं की आरक्षण गेलं काही गेलं नाही आरक्षण हापलं होत तेही गेलं जाऊ आता शासकीय नोंदी सापडल्या तरी ते होत आमच्या जीवनाला दंगली होत्या आता नाही मागवण्याची मग मा करावायचं मला भेळायची मलाच नाही इथून पाठी बहुतेक असा अंदाज दाखवून लावा

असा अंदाज आहे कारण मला जेवढ्या बोलायला आठ महिन्यात त्याच्यावर मी दोन पाठीमागचा अंदाज राहलाय काही पण करायचं म्हणलं आंदोलन थांबवायचं पण पण अक्षर मागायचं नाही म्हणलं मी तिथूनच मागत असतो ते म्हणले मग दिसले म्हणलं सापडायला सुरुवात करा नेमली बोलच नेमली ती बसील तिला अगोदर एक महिन्यात काम करायला लागलो थोडे निघाले मला वाटतं आपल्या काहीतरी दोन पाचच हजार निघाले तुम्हाला थोडे मुला अंकी महाराष्ट्रात मग ते आकडा आज सत्तावन्न लाखावर झाला इतक्या मुली सत्तावन्न लाखाच्या नोंदीवर अंदाजे मराठींनी आत्तापर्यंत सव्वा करोड मराठींनी आरक्षण घेतलं आज खरे मजून घेतलं तसं की भितीत होते दंगले होते म्हणजे आमचं आरक्षण असं समजा आता तुमचं राणी वाढलं पाच होत आणि ते आता दोन चिकर बोलवले त्याचा अर्थात तिने कोणी खातोय का नाही मग तो मी जर म्हणत असला वावर मागून एकदम दंगल होईल म्हणजे वावर मागून दंगल होईल स्वतःला पाहिजे आणि महावावर तुला खाऊन द्यायचं ही रिअल परिस्थिती आहे वाव लागलो तू खायचं त्याला आणि माझा गेलं दंगल मी म्हणलं भाऊ दी काय दर मला दंगल कशी भेटली बघायची कस काय आरक्षण झाली आणि ते झालं सुद्धा शेकडो पोरांनी आत्महत्या केल्या शेकडो पोर विष्णी झाली किंवा आता लागला पोरांनी ऍडमिशन सुद्धा बंद केले के के ते घ्यायचे रि ॲडमिशन कोणीच घेत नव्हतं आता कुणा पोरांनी रिॲडमिशन घेतले आरक्षण निकायला लागल्या लाश आता कोणी नोकऱ्याला लागणार हे फक्त काम राजकारण्याचं होतं विधानसभेच्या पगला पंचाहत्तर वर्षापासून ते काम करत शेताची जबाबदारी त्याची होती त्याच्यात चूक तुमची सुद्धा आहे तुम्ही त्याला आयुष्याच मागायला पाहिजे होतो तुमच्या लेकर दोनशे दि तीनशे दि बोट्या काय वाटव द्या तुम्हाला कारण लेकरांचा करोड माझ्या मराठ्यांचं झालं आपण सुद्धा काही चुका खेळत काही नाही घेतली पण काम नाही म्हणून पळाले माझ्या आधी बोरगाय माझ्या मावसीच बोरगेल मावसीच बोरगायचं काय काही असे म्हणून पाळाले काही म्हणले त्यांनी केल्या वेळेस ते होता म्हणून यावेळेस येऊ आपली गैर इच्छा नाही त्याला एवढा पाडायचं तू काय करत पाडू काय असं असे रिस घेणार नाही घेणं या फक्त दुसऱ्यासाठी मला त्यांनी रिस गाजवल्या त्या वर्षी त्याला निवडून आणलं पुढच्या वर्षी त्याला ठेका झालाय का आपण पण कधी असं कधी पंचाहत्तर वर्षात तुम्हाला बघायला मिळालं का पाच वर्षात सगळ्या पक्षांची सत्ता आली पंचाहत्तर वर्षात वाजेप राहिलो होते ते सुद्धा आता आले आले ना बरी बरी अडीच वर्षी तीन अडीच वर्षी आता आपण त्यासाठी मारा मारा केले तेच काय करायचं ते तो वेग थायल का था। आता आपण त्यांच्यासाठी केलेल्या मारा मारामार्या याचं काय करायचं ते तो गैर झाले ती जागा म्हणजे तो गंगी नाही का आपल्याला लक्षात ठेवा कोणीच कोणाचं नाही इथं सत्तेसाठी सगळे हापले या समाजाचे लेकर मोठं करायला कोणीच पुढं आपण मागताना आयुष्याचा मागास हे आयुष्य हसा या का याला कोणीच चालेल नाही कोविषय कोणीच आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रकाश सुद्धा नाही भारताचा जग नाही असुर्या असं तुमच्या लेकराचा कल्याण झालेला आता त्याला कोणीच भेटू शकत नाही शक्य विजय सुद्धा तुम्ही घेऊ शकता मला एक तर काही नाही घ्यायला चलय चप्पल बोल मला एक जग दूध लागणार म्हणलं काय नाही ते म्हणलं आमकां काय सांगत नाही मी कसं देव टाकतं बरंच राहिलं म्हणा की बोला आरक्षण घ्यायचं मला सगळ्यांना दीच ते म्हणते मी इतके फायदे करायचं पट्ट्याला आधीच काय करता हे सगळं सावधून ठेवलं त्याच मत या म्हणतो म्हणून आरक्षण देऊ ना कारण त्यांनी सगळ्यात जास्त वर पाडले हे आरक्षण आपण आपल्या लेखनाला आयुष्याचं द्यायला हवं होत नाही दिलं झालं गेलं आता तरी विसरून जाता पण इथून कुठेतरी शा आपले कोणी नाहीये आपल्या लेगरासाठी आपल्याला पण कोणचा नेता काय आपल्या शंभर रुपयात ते मी घेऊन देत नाही हो दे आपला संसार आपल्याला चालवला कष्ट कर करून आपले लेकर आपल्यालाच मोठे करावं लागतात काय नेत्याचे त्याची या न्यायच आपल्या दर आतापर्यंत काहीच नाही दिलं यांचे पुढे झाले मोठे त्याचा आजार मोठा केला त्याचा पापही केला यालाही केलं आता ह्या नेत्यांचे पोरं परदेशात शिकाले वीस पंचवीस वर्ष पाठी मग जातात आणि विचार करून बघा यांच्यावर मोटरसायकल सुद्धा नव्हती दोन दोन कोटीच्या गाड्या त्या जो या तुमच्या मताच्या जवळ आहे आणि तुमच्या पोरं त्याच्या दारात येथे नोकरी द्या तारा आणि याला म्हटलं तुम्ही गेलो आणि ज्यांना कोणाला नोकऱ्या दिल्या त्याला आम्ही पकडत नाही तरी देऊन तुम्ही न बोलून लावलं तेव्हा बोलला तर बघा राहिला कारण झालं का कित्येक उदाहरण तुमच्या पुढे उभा करतो नुसते उपकार करून ठेवले दुसरा एक उपकार त्यांचा तुमचा विकास केला का केला मत नाही घेतली त्यांचे आठ आरोग झाला नाही कोणी काढा काय टक्के काय घेतो उपकार केल्यासारखे तिसरी भाषा त्यांचा तिसरा पॉल लेगीत मला कळाचा भर एवढेच भार होऊन द्या का उपकार करायला लागला का तू हा एवढी भरायचं पण का तिकडे मला एवढीच भार निवडून द्या मला कळच निव भरायचं का तुझ्याखंडा तुला निवडून द्यायचं तुला बरं खाली पाठवलं एवढेच बाहेर द्यायचं तुला दुसरीकडे जायचं परदेशात काय भाषे आहे प्रत्येक मतदारसंघात ना हे तुमच्याकडेच नाही तु

त्याच्या पोर आपले प्रचंड वाळायला गेले लाखाने पूर्व सुशिक्षित बेकार त्यांच्या नाका लागतो मराठ्यांनी उद्यापासून एक काम करायचं मावशी तुम्हाला का अरे तुम्ही काहीच म्हणा ना म्हणते त्यांना तुम्हाला उद्यापासून सगळ्यांनी एक काम करायचं एकाही मराठ्यांनी कोणाच्याच सभेला जायचं जा नाही प्रचाराचं जायचं आणि ते घरी आले का मंदिरात आक्रमक भेटत त्याला माणस सगळ्यांना करमतच नाही फक्त जायचं गरज नाही हे सगळ्या सगळ्यांच्या सुरू होतो मला त्यांना घ्यायची गरज नाही बोला त्याचा मलाच आला सांगितलं लोकांना सांगा म्हणलं कोणी जायचं नाही नाही तुम्ही सांगा म्हणून माणसाला शिकून झालं सांगतो काढ झालं म्हणून मी त्या बिदरच्या सभेला चाललो त्यावेळेस मी लातूर जिल्ह्यातल्या सकाळी बैठका त्या बैठकाच्या सगळे रुग्ण दाखल झाले तुमच्या राजकीय लोकांच्या बैठकीवर से गुन्हे का दाखल नाही तो मुली ती कडचं मला माहित लातूर कडचं मी विचारून सांगतो म्हणून मी सांगतो कारण आपण बोलायला असल्याचं बसून म्हणजे गो माझी गप्पां दोन तिकडे येत नाही आपलं मी बदलतच असतं घरात पण बदलतच असतो मी माझा देत नाही पुणे असत परत ते म्हणे तुम्ही बोलते तिकडचं परवडायला कारण नसतं मग तुला शेकडो परवड्या लागतं महाराष्ट्रातल्या ही परिस्थिती सत्य आपल्याला बोलायलाच ते बोलायची गरज नाही पत्र त्यांचं जवळने गेलं त्यांना करून मराठ्यांनी कोणाच्या सभेला कशाला राजेबाज कंचा फुसलीला काजे राष्ट्रवादी